विचारणार आहोत. श्री रवी पाटील. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर रवी पाटील हे साई देवस्थान वहाड इथले अध्यक्ष आहेत. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मत व्यक्त करायचं आहे. फक्त वेळेची पाबंदी लक्षात घेता आपल्या सरकारी अधिकारी आणि
तो कायम राहिलेला आहे आणि असाच राहील हीच आम्ही ईश्वर ईश्वराकडे आमची इच्छा हे व्यक्त करतो. धन्यवाद. सगळे बाहेरून जे आले असले तर त्यांनी बघितलं इथलं वातावरण, इतकं सुंदर वातावरण आहे, सगळे हेळून मिळून राहतात. सगळं सगळं आम्ही आगरी होळी यांच्या बरोबरच राहतो. आम्ही आमच्या दिवशी जन्म ईद मिलाद हा एक दिवस बरोबर आता पण म्हणतात की ईद मिलाद आणखी वाढू, माहीत नाही काय तो निर्णय होईल तो, पण मी सगळ्यांना सांगतोय की पनवेल उरण त्या डिसेंबरपर्यंत काय ना काय उद्योग होणार आहे, तरी तरी सगळ्यांनी शांतपणे राहावं, सगळ्यांनी आनंदाने दोन्ही सण एकाच वेळेस. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की गेल्या वर्षी NAVI MUMBAI NAVI MUMBAI याच्यात काय फरक नाही, फक्त ब्रिजचा फरक आहे. पण आता मला बघा की ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याण्णवला दंगा झाली त्यावेळेस मी माझे नगराध्यक्ष सहितला मी पनवेलचा अध्यक्ष होतो, नगराध्यक्ष. नमस्कार, सलाम. मला वेळेचं भान आहे, कारण कमीत कमी वेळेत आपल्याला आटपायचं आहे, साहेबांचं बोलणं ऐकायचं आहे.
व्यवस्थितपणे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होतो, अन्यथा गैरसमजाने बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी होतात आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला बऱ्यापैकी भोगायला लागतात. म्हणून मी त्या आपल्या सर्व सन्मान्य अधिकाऱ्यांच्या, जोनवन साहेब, आमचे सिनियर साहेब, सगळ्यांचं मी त्या ठिकाणी मनपूर्वक त्या ठिकाणी तुम्हाला.
प्रशासन जेव्हा मजबूत असेल, लोक जर का त्यांना चांगलं सहकार्य देत असतील तर काय कारण कशा भीती वाटायची कारण नाही. काही घडो, आता एक एक बातम्या येतील.
संदर्भात यापूर्वीच डायरेक्शन दिलेलं आहे. त्या ठिकाणचं जे काय छोटी एखादी जागा असेल त्या ठिकाणी जर का मूर्तीची साईज त्या ठिकाणी जाणार जाण्यायोग्य नसेल तर त्या अनुषंगाने त्यांनी संबंधित पुरुषांशी संपर्क साधून त्या हाईटची मूर्ती ठेवण्यासंदर्भात त्यांनी निर्णय घ्यावा. त्यांना अडचण असेल तर पोलिसांशी संपर्क साधावा.
सर, काय सांगाल, आज गणेशोत्सव ईद ए मिलादबद्दल आज एक बैठक घेतली होती, काय नक्की कारण होतं, काय मुद्दा होता?
NAVI MUMBAI पोलीस आयुक्तालयात परिमंडळ एकमध्ये आज येणारे जे सण आहे, गणेशोत्सव आहे, त्याचबरोबर ईद ए मिलाद आहे आणि इतर जे सण आहेत त्या स सणांच्या पार्श्वभूमीवर सर्व गणेश मंडळ, त्याचबरोबर ईद ए मिलादच्या संदर्भातले मंडळ, त्याचबरोबर शांतता कमिटीच्या सदस्यांची एक संयुक्त बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली. त्या संदर्भात सर्व गणेश मंडळ, सर्व ईद ए मिलादचे मंडळ आणि सर्वांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहे. त्याचबरोबर कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करायचा, त्याचे काय नियम आहे, खडकी योजना, त्याचबरोबर परवानगी कशी घ्यायची या संदर्भातली सर्व माहिती सर्व गणेश मंडळांना देण्यात आली.
सर, नागरिकांना काय संदेश आहे?
सर्व नागरिकांना संदेश एवढाच आहे की गणेशोत्सव आहे, ईद ए मिलाद आहे, त्यांनी आनंदात साजरा करावा. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. आपल्या आजूबाजूने ज्या घटना घडतात आहे त्या संदर्भात काही आक्षेपार्ह घटना असेल तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. या संदर्भात पोलीस विभागाचा एकशे बारा नंबरचा संपर्क क्रमांक आहे. त्याचबरोबर संबंधित जवळचे पोलीस स्टेशन आहे यांच्याशी सुद्धा ते संपर्क साधू शकतात.